एकीकडे महायुतीमध्ये नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी ज्यात रस्सीखेच चालू असताना आता महाविकास आघाडीमध्ये सुद्धा एक मोठ्या ज्यात हालचाली चालू असल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. शरद पवार गटाचे नेते गोकुळ पिंगळे हे जे आहेत उद्धव ठाकरे गटात हे जाऊन हे नाशिकची निवडणूक लढवतील अशा पद्धतीचे सुद्धा चर्चा रंगलेल्या आहेत आणि वरिष्ठ पातळीवरती अशा चर्चा चालू असल्याच्या बातम्या कालपासून ज्या आहेत येताना आपल्याला बघायला मिळतो. या सगळ्या मुद्द्यावर बोलण्यासाठी स्वतः गोकुळ पिंगळे आपल्याबरोबरती आहेत. ते मुंबईला आत्ताच जाऊन आलेले आहेत, काही बैठक हे हे करून आलेले आहेत. काय एकूणच नाशिक लोकसभा मतदारसंघावरती चर्चा झालेली आहे हे आपण त्यांना विचारूया. अशा चर्चा रंगतायत की आपण जे आहेत उद्धव ठाकरे गटात जाणार आणि तिकडनं कॅन्डिडेट म्हणून ही नाशिकची लोकसभा निवडणूक लढणार आहात.
नाही, यात असं आहे की मुळातच आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर, जयंत पाटील साहेबांबरोबर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करतोय आणि ते काम करत असताना जिल्ह्यामध्ये पूर्ण मोठ्या प्रमाणात आम्ही संघटन वाढवतोय आणि ह्या क्षणी सन्माननीय आपले राऊत साहेब असतील, पवार साहेब असतील आणि जयंत पाटील साहेब यांच्यामध्ये काही चर्चा झालेली की बस जर उमेदवार असा काही सक्षम नसेल, कारण आम्ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेले तीन ते चार महिन्यापासून मागतोय की ही जागा आम्हाला द्या, त्यासाठी आम्ही प्रयत्नशील होतो आणि त्या प्रयत्नामध्ये बरेचसे दिवस गेले, आज जागा काही फायनल झाली नाही. तर त्याच्यामध्ये असं राऊत साहेब, पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब असं झाले, चर्चा झाली की ही जागा तुम्हाला जर लढवायचं असेल तर उमेदवार असे त्याच्यावरती चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर आज आम्ही आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, त्याच्यावरती आमचं काही डिस्कशन झालं आहे की काय केलं पाहिजे आणि काय नाही, त्याच्यावरती निर्णय येत्या दोन दिवसात होईल.
काय शक्यता वाटते म्हणजे ही जागा म्हणजे राष्ट्रवादीला सुटणार? कारण अगदी दोन दिवसांपूर्वीच शरद पवार हे नाशिक दौऱ्यावर येते असताना त्यांनी स्पष्ट संकेत दिले आहेत की नाशिकची जागा उद्धव ठाकरेंकडे आहे. आता परत काही जे हालचाली होत आहेत, परत ही जागा राष्ट्रवादीला मिळणार अशी
नाही, त्यात चर्चा तर चालूच असणार आहे, पण आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे जरी चांगला सक्षम उमेदवार असेल, आम्ही प्रयत्नशील होतो, जर सक्षम उमेदवार असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर काम करून त्यांना विजयी करू. आम्ही पण
पण आज आज जी बैठक झाली त्या बैठकीत नेमकं काय चर्चा झाली?
चर्चा हेच झाली की उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं आपण विजय उमेदवारी केली केली पाहिजे, काय काय नाही त्याच्यावरती आमची सविस्तर चर्चा केली पाहिजे, नाही केली पाहिजे, त्याच्यावरती आमची तिघांची चर्चा झाली. मी त्यांच्याशी काय डिस्कशन करायचं आमचं झालेलं आहे त्याच्यावर.
बट कधीपर्यंत एकूण निकाल लागू शकतो?
एक दोन ते तीन दिवस लागतील आपल्याला अजून.
तर एक अशा पद्धतीची सगळी माहिती जी आहे आपल्याला मिळालेली आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीमध्ये रस्सीखेच हे चालूच आहे. नेमकं महायुतीमध्ये ही जागा कुणाला जातो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि त्याच पद्धतीने महाविकास आघाडीमध्ये सुद्धा नाशिकच्या जागेवरनं आता रस्सीखेच हे चालू असताना आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळे नाशिक लोकसभा मतदारसंघ महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, या दोन्ही या ज्या त्या आघाड्यांमध्ये कुणाला मिळतो हे पाहणं आता अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, Nashik.